अतिशय बिकट परिस्थिती होती. शहरवासीय हे परिवर्तनासाठी अतिशय इच्छुक होते. त्यांना शहरामध्ये काहीतरी चांगलं, काहीतरी प्रगतिशील पुढं जाऊन घडावं हे स्वप्न प्रत्येक शहरवासी माझा धाराशिवकर बघत होता आणि मायबाप जनतेनं तो विश्वास भारतीय जनता पक्षाला दाखवलेला आहे, आदरणीय देवाभाऊंना, राणादादांना दाखवलेला आहे. त्याबद्दल मनापासून आम्ही सर्व ऋणी आहोत.
विरोधकांनी वैयक्तिक टीका केली तरी सुद्धा जनतेने तुम्हाला साथ दिली, कसे पाहता याच्याकडे?
मला वाटतं ह्या मतदारसंघातले आमदार आणि ह्या जिल्ह्याचे खासदार हे अतिशय पोटातून ओरडत ओरडत सांगत होते की आमचा माज उतरवणार. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्षाचा, मल्हार पाटलाचा माज उतरवणार. पण त्यांची माज मस्ती ही अक्षरशः खड्डे पडलेल्या रस्त्यांवर लोकांनी टाकलेली आहे. त्यांची माज मस्ती सगळी उतरवून टाकलेली आहे. तो ज्या चरबीने आणि ज्या मस्तवालपणे माता भगिनींचा अपमान करायचा, या शहरामध्ये लोकांना, अधिकाऱ्यांना शिवीगाळ करायचा, शहराची अतिशय बकाल अवस्था ज्या खासदार आणि आमदारांनी करून ठेवलेली होती, त्यांना उत्तर म्हणून मायबाप जनतेनं भारतीय जनता पक्षाला अतिशय ताकदीनं यावेळेस निवडून दिलेला आहे. आणि जिल्ह्यामध्ये मी अतिशय नम्रतेनं सांगतो की जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना महायुतीला घवघवीत असं यश मिळालेलं आहे. ह्या महाविकास आघाडीचे उबाठा असेल किंवा ह्या कुठल्या पण पक्षाला साधं नगराध्यक्ष निवडून आणता आलेलं नाही आहे. शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये 8 का 7 नगरसेवक यांचे आईस्क्रीम कोनवाल्यांचे निवडून आले. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली अवकात ही मायबाप जनतेनं आपल्याला दाखवून दिलेली आहे. आपल्याला खूप आनंद होत होता लोकसभेमध्ये सहानुभूतीच्या लाटेवर, एक विशिष्ट समाजाच्या लाटेवर एका माझ्या माऊलीला पराभूत केल्याचा अतिशय राक्षसी आनंद या खासदाराला होता. त्याला त्याची अवकात ही जनतेनं दाखवून दिली. मी आज ह्या दोन्ही लोकप्रतिनिधी सो कॉल्ड जे लोकांकडून निवडून आलेले आहेत त्यांना माझं आव्हान आहे, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आदरणीय देवाभाऊ, आदरणीय राणादादांना समोर ठेवून मी आज ह्या दोन्ही खासदाराला आणि आमदाराला ओपन चॅलेंज देतो. आम्ही भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर निवडून आणणार आहे. तुझ्या धमक असेल तर तू उबाठाचा अध्यक्ष फक्त निवडून दाखव. तुझ्या धमक असेल तर आईस्क्रीम कोनचा अध्यक्ष तू निवडून दाखव. मल्हार पाटील आपलं नाव बदलेल.
भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष या जिल्हा परिषदेमध्ये आदरणीय देवाभाऊंच्या, आदरणीय राणादादांच्या आशीर्वादानं 100% निवडून येईल.
पंचायत समिती सीट आहे.
पंचायत समितीमध्ये पण अतिशय घवघवीत यश आपल्याला मिळेल. पण हे टीम वर्क म्हणून आज आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, आमची सगळी टीम ही अतिशय ताकदीनं त्यांनी काम केलं. आमचं कोऑर्डिनेशन अतिशय चांगलं राहिलं. म्हणून टीमवर्क म्हणून आदरणीय देवाभाऊंना आणि राणादादांना आम्हाला रिझल्ट द्यायचा आहे आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती 100% आमची निवडून येईल.
विधान परिषदेसाठी आपण इच्छुक आहेत अशी एक चर्चा आहे.
विधान परिषद वगैरे असं काही नाही, पण मी अतिशय प्रामाणिकपणे सांगेल की आम्हाला दाखवून द्यायचं आहे की जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची सत्ता निश्चितपणे निवडून येऊ शकते.
या ड्युटीचा विवाह सोहळा झाला.